नमस्कार मैत्रिणींनो, विद्यार्थी मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नाही, मी तुम्हाला विद्यार्थिनींनो म्हणणार नाही, कारण आपली नूतन कन्या प्रशाला ही सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण करत आहे आणि म्हणून मी तुम्हाला नूतन कन्या प्रशालेच्या सुवर्ण कन्या म्हणणार आहे. नक्कीच तुमची मेळाव्याला येण्यासाठी तयारी झालेलीच असणार आहे. आज मी तुम्हाला तुमच्या आदरणीय अशा व्यक्तीबरोबर भेट घालून देणार आहे. त्या तुमच्या मराठी विषयाच्या शिक्षिकाही होत्या आणि आपल्या प्रशालेच्या माजी मुख्याध्यापिका देखील होत्या. त्या म्हणजे तुमच्या सर्वांच्या लाडक्या सौभाग्यवती चाटे मॅडम. तर मी मॅडमला विनंती करते की त्यांनी तुमच्याशी या ठिकाणी संवाद साधावा.
नमस्कार विद्यार्थिनी मैत्रिणींनो, मला तुम्ही ओळखलंच असेल. मी चाटेबाई, मराठी विषयाची शिक्षिका. आपल्या प्रशालेचा माजी विद्यार्थिनी मेळावा दिनांक 28 व 29 डिसेंबर रोजी आयोजित केला आहे. विद्यार्थिनी मैत्रिणींनो, तुम्हाला जशी शाळेच्या भेटीची ओढ आहे, तशीच मला सुद्धा तुम्हाला भेटण्याची खूप उत्सुकता आहे. याच गुरुशिष्य नात्यातील ऋणानुबंध जपण्यासाठी आपल्या नूतन कन्या प्रशालेने सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त माजी विद्यार्थिनी मेळावा आयोजित केला आहे. विद्यार्थिनी मैत्रिणींनो, तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थिनींनी या माजी विद्यार्थिनींनी मेळाव्यासाठी उपस्थित राहून या मेळाव्याची शोभा वाढवावी अशी मी आपणा सर्वांस विनंती करते. नक्की या हं, प्रशाला तुमची वाट पाहत आहे.